मित्रांनो, चला तर आज आपण M P S C आयोगाचं एक जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धी पत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गाकरता एक जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित टंकलेखन कौशल्य चाचणी दरम्यान उद्भवलेल्या तांत्रिक अडचणीबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. M P S C आयोगाकडनं एक जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे अपडेट प्रसिद्ध केलेलं आहे. जाहिरात क्रमांक एकशे अकरा दोन हजार तेवीस. महाराष्ट्र लोकसेवा आयोग गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गाकरता टी सी एस या सेवा पुरवठादार संस्थेमार्फत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजित करण्यात आली आहे. तथापि एक जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रथम सत्राकरता उपस्थित उमेदवारांना टंकलेखन कौशल्य चाचणी दरम्यान काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यामुळे टंकलेखन कौशल्य चाचणी पूर्ण होऊ शकली नाही. यामध्ये उद्भवलेल्या तांत्रिक अडचणीचे निराकरण करण्यासाठी लागू शकणारा वेळ विचारात घेऊन एक जुलै दोन हजार चोवीस ते तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली टंकलेखन कौशल्य चाचणी पुढे ढकलण्याचा निर्णय आयोगाने घेतला आहे. एक जुलै दोन हजार चोवीस ते तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी टंकलेखन कौशल्य चाचणी नियोजित असलेल्या सर्व उमेदवारांची टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजित करण्याची सुधारित तारीख स्वतंत्रपणे घोषित करण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर ही होती M P S C आयोगाचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.